Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर राजेंद्र गोडेंना स्मृतिदिनी अभिवादन. दहाव्या स्मृतिदिनानिमित्त डॉक्टर राजेंद्र गोडे कृषी महाविद्यालयात पार पडला कार्यक्रम. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र गोडे यांच्या दहाव्या स्मृतिदिनी आज एकवीस एप्रिलला बुलढाणा येथील डॉक्टर राजेंद्र गोडे कृषी महाविद्यालयातील त्यांच्या समाधीस्थळी त्यांच्या परिवारासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केले. व्यवसायाने निष्णात शल्यचिकित्सक असणारे स्वर्गीय डॉक्टर राजेंद्र गोडे यांनी सन एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव या काळात बुलढाणा विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व केले. त्यांनी जिल्ह्यात विविध ठिकाणी शाळा, विद्यालये व महाविद्यालये सुरू करून जिल्ह्यातील शिक्षणाचा अनुशेष भरून काढण्याचा प्रयत्न केला. आज त्यांच्या दहाव्या स्मृतिदिनी हजारो अनुयायांनी त्यांना समाधीस्थळी उपस्थित राहून अभिवादन केले. यावेळी श्रीमती उषाताई गोडे, डॉक्टर योगेश गोडे, डॉक्टर सौ स्मिताताई गोडे, योगेंद्र गोडे, राहुल गोडे, तन्वी गोडे, डॉक्टर सेजल गोडे या गोडे परिवारातील सदस्यांसह डॉक्टर वसंतराव चिंचोले, श्रीमती प्रभाताई चिंचोले, डॉक्टर शोन चिंचोले यांच्यासह इतर मान्यवर तसेच संस्थेतील कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मी प्रीतम को मनाने लगी, वो तो गली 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 हरी गुण गाने लगी. माणसे गेली कुठे? ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? ही अचानक माणसा.